बघा मित्रांनो, आजच्या जेवणासाठी बांगडे. कसं झालं जेवण?
एक नंबर.
फ्रेंड्स मामा नंतर कोण या मित्रांनो जेवायला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीमध्ये ताज्या ताज्या माशांचे जेवण बनवणार आहोत. आज आपल्याला बोटीमध्ये भरपूर बांगडे भेटले होते. बांगडे दोन प्रकारचे असतात. हा आहे तेला बांगडा, याला खवलं कमी असतात, आणि हा आहे कटाटा बांगडा. तर या दोन्ही बांगड्यांचे आपण मिळून जेवण बनवणार आहोत. एकदम ताजे ताजे मासे आहेत आणि हेच मासे आपण लगेच कापू आणि जेवण करू. आता लोणीमधून ते पकडल्यात आणि घरी जाताना आपण याचे जेवण बनवू. बघा, भरपूर सारे बांगडे आहेत आणि अजून लागले तर आपल्या टपमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर आता आपण हे साफ करू आणि याचं जेवण बनवण्यासाठी सुरुवात करू. हा बांगडा बघा, दोन प्रकारचे बांगडे आहेत, हा तेला आणि हा कटाटा बांगडा. तर मी दोन्ही प्रकारे तुम्हाला साफ करून दाखवतो. आधी आपण तेला बांगडा साफ करू. हा एकदम सोपा आहे, याची फक्त आपल्याला खवले काढायचे आहे आणि कापून घ्यायचं आहे, एकदम सोप्या प्रकारे. बघा, याची खवले काढली म्हणजे बांगडा साफ झाला. पण कटाटा बांगडा असा नसतो, त्याची खवले काढून सुद्धा त्याच्या पाठीजवळ जो भाग असते त्याची कातडी काढायला लागते.
बघा, अशा प्रकारे आपण बांगडा कापणार आहोत. हा तेला बांगडा झाला, आता आपण कटाडा बांगडा घेऊ. हा दुसरा बांगडा आहे आणि हा साफ करणं थोडंसं अवघड आहे. बघा, याची वरची आपल्याला खवले काढायची असतात आणि तशीच खालचे सुद्धा खवले काढायचे आहेत. आणि या बांगड्याच्या सरळ मध्ये बघा जी लाईन आहे ना, हे खूप कडक असते, हे आपल्याला असं कापून काढायला लागते. बघा, हे असं कापून काढलेलं चांगलं असतं, मग ते खायला चांगलं वाटतं. हा कडक भाग आहे बघा, चेन सारखा कडक आहे, तर हा भाग आपल्याला काढायचा आहे, तरच तुम्हाला हा बांगडा खायला चांगला वाटेल. या बांगड्याला टेस्ट म्हणजे चव खूप चांगली आहे, पण तो व्यवस्थित साफ सुद्धा करता आला पाहिजे. बघा, अशी शेपटू जवळून एक कट लावायचा आपल्याला आणि बघा असं निघून जाते. ती मधली स्किन काढणं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही असे तोंडाच्या जवळून बांगड्याचे पीस करू शकता आणि पोटातील सर्व आपल्याला घाण काढायचे आहे, म्हणजे आतडं आहेत ना ते सर्व काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण नॉर्मली पीस काढू. बघा, खूप सोपं आहे ही पद्धत, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता मित्रांनो दुपारची वेळ आहे आणि मस्त आपण भातासोबत जेवण खाणार आहोत. ताजे ताजे बांगडे मासे, एक नंबर मजा.
मित्रांनो, आता आपले सर्व बागडे कापून झालेले आहेत, फक्त 2-3 उरले, ते पण आपण कापून घेऊ. आणि बघा बागड्यांचा मांस किती पडतोय, मस्त एकदम लाल लाल बागडे आहेत. आणि साफ करण्याची पद्धत पण खूप चांगली आहे, म्हणजे असे साफ केले ना तर बांगडे खायला पण चांगले भेटतात. एकदा आपले मासे साफ करून झाले, मासे कापून झाले की आपण मागे जाऊ आणि रस्सा बनवू, बांगड्यांसाठी लागणारा रस्सा बनवू आणि मस्त जेवण बनवू. बांगड्यांची साईज थोडीशी छोटी होती, याच्यापेक्षा बांगडे मोठे भेटतात. कटाटे बांगडे खूप मोठे होतात. अजून काप तुला. चला मित्रांनो, मासे कापून झाले आपले. आता हे टोपलीमध्ये भरायचे आणि साफ करून घ्यायचे. हो, अजून कापूस आलो, अजून कापूस आलो. बघा मित्रांनो, आजच्या जेवणासाठी बांगडे. आता आपण मागे जाऊ आणि जेवण बनवायला सुरुवात करू.
आता आपण रस्सा बनवणार आहोत आणि रस्सा बनवण्यासाठी लसूण घेतला आहे, त्याच्यानंतर कांदा घेतला आहे, टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा आणि लसूण आपण तेलामध्ये अगोदर शिजवणार आहोत, कारण कांदा शिजण्यासाठी जरा जास्तच वेळ लागतो. कांदा आणि लसूण बारीक ठेचून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण गॅसवरती चांगला कांदा शिजवून घेऊ. हे जेवण आम्ही 8 लोकांसाठी बनवणार आहोत आणि जेवण बनवण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अंदाजे तुम्ही घेऊ शकता. आणि याच तेलामध्ये आपल्याला आता कांदा शिजवून घ्यायचा आहे. गॅस केला आहे चालू आणि कांदा शिजवायला आपण आता सुरुवात करू. स्टेप बाय स्टेप आपण सर्व पदार्थ तेलामध्ये शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर आपले बांगडा मासे जे कापून घेतले ते आपण जेवणामध्ये घालू. कांदा जरासा शिजवून घेतलाय, त्याच्यानंतर आता आपण टमाटर शिजवून घेणार आहोत. आता कढीपत्ता आपण टाकणार आहोत. कांदा, लसूण आणि टमाटर चांगलं तेलामध्ये शिजवून झाल्याच्या नंतर आता आपण लाल कोळी मसाला जेवणामध्ये टाकणार आहोत. या कोळी मसाल्यामध्ये 24 प्रकारचे खडे मसाले पदार्थ असतात आणि त्या सर्व मसाला पदार्थांपासून हा कोळी मसाला बनवला जातो. याच्यामध्ये हळदसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे फक्त एकच मसाला आपण कुठल्याही जेवणामध्ये वापरतो. 6 चमचे लाल कोळी मसाला घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण हलक्या गॅसवरती तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. गॅस एकदम हळूवारपणे ठेवा, नाहीतर तुमचा मसाला करपून जाईल किंवा लागून जाईल. मसाला तेलामध्ये शिजवल्याच्या नंतर आपण थोडा थोडा पाणी घालून या वाटण्याचे रसामध्ये रूपांतर करणार आहोत. थोडा थोडा पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे.
जेवणामध्ये आता मीठ आपण टाकणार आहोत आणि बोटीमध्ये नेहमी खडी मीठ वापरले जाते, कारण बोटीमध्ये ओलावा असतो, त्याच्यामुळे बारीक मीठ असले की ते पाण्यामध्ये विरघळून जाऊ शकते. मीठ टाकल्याच्या नंतर आपण जेवणाला आंबटपणा येण्यासाठी कोकम टाकणार आहोत. माशांच्या जेवणामध्ये नेहमी कोकम किंवा चिंच वापरली जाते. आता रश्श्याला एक चांगला उकाळा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मासे रसामध्ये टाकणार आहोत. रस्सा पण आता चांगला उकळलेला आहे आणि आपण थोडेसे माकूल घेतले होते, स्क्विड, ते आपण माकूल आधी शिजवणार आहोत, कारण माकूल शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर 1-2 उकाले आपण घेणार आहोत माकूलचे, त्याच्यानंतर आपण बांगडा मासा रस्स्यामध्ये टाकू. मस्त मोठ्या मोठ्या साईजचे माकूल आहेत आणि हे माकूल शिजण्यासाठी कमीत कमी 2 तरी उकाले आपल्याला घ्यायचे आहेत. आता 2 उकाले घेऊन झालेले आहेत आणि माकूल आहे ना तो बऱ्यापैकी शिजून झालेला आहे. अजून माकूल शिजला नाही, पण आता आपण बांगडे टाकणार आहोत, कारण बांगडा शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला 1-2 उकाले घ्यायचे आहेत. हे कटाटे बांगडे आहेत आणि कटाटा बांगडा तेला बांगड्यापेक्षा चवीला चांगला लागतो, पण तो व्यवस्थित साफ केला पाहिजे तरच तो खायला चांगला लागेल. आपल्या बोटीला मांदेली, बोंबील, कोलंबी, पापलेट हे मासे सापडतात. बांगडे फार क्वचितच जाळीमध्ये येतात, त्याच्यामुळे आज बांगड्याचे जेवण खायला खूप मजा येणार आहे. आणि बांगडे पण खूप सारे कापलेले आहेत. आपलं टोप एकदम चांगलं भरलेलं दिसायला लागलं आहे. हे जेवण 8 लोकांसाठी आहे आणि त्याच्यामुळे भरपूर बांगडे आपण जेवणासाठी घेतलेले आहेत. आता सर्व बांगडे टाकून झालेत आणि बांगड्याला आपण मस्त 2 उकाले घेऊ आणि चेक करू. जर बांगडा शिजला असेल तर आपण गॅस बंद करून गरम गरम जेवण वाढवायला सुरुवात करू. मासे शिजायला जरासा वेळ लागणार आहे, त्याच्यासाठी आपण थोडासा पाणी घालणार आहोत आणि जेवणाला आपल्याला भाताला जेवढा पाणी लागते तेवढा आपण रस्सासुद्धा बनवणार आहोत. आता चांगला उकाल आलेला आहे आणि बांगडे आपण बघणार आहोत. बांगडेसुद्धा चांगले शिजलेले आहेत, तर आपण गॅस बंद करणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर आहे ती टाकणार आहोत. आता सर्व जाळ्या सोडून आमची बोट घरी सुटले, सर्व काम पण आटपून झालंय. तर गरम गरम जेवण वाढवून आम्ही लगेच जेवायला सुरुवात करू. आजचं जेवण 8 लोकांसाठी आहे आणि ते 3 प्लेटमध्ये वाढवले आहे.
एका प्लेटमध्ये 4 लोक बसतील, दुसऱ्या प्लेटमध्ये 3 लोक आणि तांडेल म्हणजे जे बोटची ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी एक वेगळी प्लेट किंवा एक वेगळा डबा आपण भरून ठेवतो. त्यांना जेवण्यासाठी चांगली सोय भेटेल म्हणून आपण त्यांना वेगळं जेवण ठेवतो. तर मस्त रस्सा वाढवायला घेतला आहे आणि रस्सा हा चांगला परफेक्ट झालेला आहे. जेवढी भाताची क्वांटिटी आहे तेवढाच रस्सा आज बनवलेला आहे. रस्सा वाढवून झाल्याच्या नंतर आपण तुकडे वाटप करणार आहोत. भरपूर बांगडे आहेत, त्याच्यानंतर स्क्वीड सुद्धा आहेत. बोटीमधले जेवण हे घरच्या जेवणापेक्षा खूप जास्त चवदार असते, कारण त्याच्यामध्ये एकदम ताजे मासे असतात, त्याच्यामुळे जेवणाची चव खूपच जास्त वाढते. आता जेवण वाढवून झालेलं आहे, तर सर्व मंडळी जेवायला लवकरच सुरुवात करणार आहे.
मित्रांनो, आता आम्ही सर्व जेवायला सुरुवात करत आहोत. गरम गरम बांगडा माशाचे जेवण आणि या जेवणामध्ये आपण दोन्ही प्रकारचे बांगडे वापरले होते. कसं झालं जेवण? फ्रेंड्स, मामा नंतर तोंडावर समोर लोकांचा झाला आहे. आजचे जेवण एक नंबर आहे. तेले बांगड्यापेक्षा कटाटा बांगडा टेस्टला एक नंबर लागतो, पण तो चांगला साफ करता आला पाहिजे. या मित्रांनो जेवायला. आणि हा बांगडा बांगडा.
सगळं सांग कसं लागलं, फीडबॅक पाहिजे मला. चला मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि लवकरच आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचणार आहे. तर आजचं जेवण कसं वाटलं ते सर्वांना विचारूया. प्रिन्स, आजचं जेवण कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर. बांगडे छोट्या साईजचे होते पण खायला भारी वाटले. सुशील,
भारी.
शिमोन भाई,
मस्त जेवण होतं आजचं.
शिमोनला नळ भेटला होता, मोठा नळ माकूड. त्याच्यानंतर मया. मित्रांनो, खूप दिवसानंतर बोटीमध्ये जेवण खाल्लं तर जेवण भारी होतं आणि त्याच्यामध्ये हे बांगडे खूप कमी भेटतात, म्हणजे एकदम क्वचितच भेटतात, त्याच्यामुळे बांगडे खाण्यासाठी सुद्धा खूप मजा आली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे बोटीवरचे बांगडा माशाचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.